नमस्कार मंडळी, किसा आहात? चांगला हवास. तर आज हा आदिवासी दिवस आपला खास, तर त्यासाठी मा आपला ही साडी नेसणी, पांघरून नेसणी, पांघरून <laughs> पांघरून पहिला आखत आहात. नाही चोली इसा घालत आहात पूर्वीना लोका, म्हणजे पोलका पण घालत आहात, पण मिनी चोली शिवी, कारण मला चोली आवड, तैशी बय आम्ही चोली घालती. न मंडळी, त्यावर हेरा किसा नाव काढा हा, जय आदिवासी दिस का? तर अशा प्रकारे मिनी ई करा हा. न नेसता तोडा येनी मला, कारण मला पहिले आई नेसवती, तर तिना मा हेरती, तर जरासा नेसता आना मला जिसा तिसा. न मिनी नाचून पण व्हिडिओ बराच काढा हात काही बी, तर ते पण तुम्ही हेरा. न आपली ही संस्कृती आहा ती थोडीशी जपूना प्रयत्न मिनी करा, कारण की वेशभूषा तर आपली गी, परंतु आता भाषा पण गी, काही काही तर भाषा पण बदल्यात. तर मला आपली भाषा पक्की प्रिय आहा, म्हणून मला सगळ्या भाषा येत तिशा, तरी पण मिनी आपली भाषा सोडेल नाही. माहिती नाही का, तुम्ही पण नको सोडा, पण एक आपला तो मान आहा, तो आपण टिकवी ठेवला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं, तर मग तुम्ही कमेंट करा ना आखा. तर मग चला, आदिवासी दिनानिमित्त मज्जा करूया. डोंगर दऱ्यान रहू र, आम्ही आहाव आदिवासी र. ही कोणी जे भाऊनी काढा हा दादानी, त्याला पक्का पक्का शुभेच्छा. ही गाणं मला जाम आवडना काथोडी भाषान, मला पण गावनी जाम सवय हा. तर आता गाणं पण मग आखणार हा, तर ती पण मग टाकीन, तर तुम्ही हेरा. तर परत भेटू मुहर. Bye bye. Bye bye नाही यो कना शब्द हा, बाय बाय इंग्लिश. काय मुहर मग हेरू भेटू.